शिवाजी आमदार महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. आमदार साहब, तुम आगे बढ़ो.
महिला तिकडे चालल्या.
कोणी जाऊ नका पट्टा घेतल्याशिवाय. हा, टाका टाका.
त्या तिकडचे चालल्यात, त्या महिलांना बोला.
आहे ना, आहे ना, भरपूर आहे, रास आहे, रास आहे, भरपूर आहे, भरपूर आहे. चला चला चला.
या, या.
पुढे या पाहिजे, या पुढे या.
चला, या या या.
या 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 या.
कृपया आपण ऑफिसच्या बाहेरील पायऱ्यांवर आपण उभं राहायचं आहे. फोटो काढण्यासाठी आपण ऑफिसच्या बाहेरील पायऱ्यांवर सर्वांनी उपस्थित राहायचं आहे. साळ सुनील वालिवडे, मालूशंकर शेळके, संजय सावंत, पंढरी पिंपरकर यांच्या मार्गदर्शनाने आज शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश घेतलेला आहे. त्यांचं सगळ्यांचंच मी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मनपूर्वक स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांसाठी धन्यवाद. त्यांच्यासमोर असंख्य शेकडो महिला कार्यकर्त्यांचा येथे शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश होत आहे. आपल्या सगळ्यांचंच मनपूर्वक स्वागत.
महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो. छत्रपती शिवाजी महाराज की. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. आमदार महेंद्र शेठ तुम आगे बढ़ो. आपली निशाणी.
सीमाताई आमच्या घरत यांच्या नेतृत्वाखाली सर्व माझ्या माता भगिनींचा शिवसेनेच्या या सगळ्या शिवसेनेमध्ये या ठिकाणी जाहीर आज प्रवेश या ठिकाणी होत आहे. मोठ्या संख्येने आपण साऱ्या महिला भगिनी सीमाताई आणि आमच्या सगळ्यांवर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी प्रवेश करत आहात. सीमाताई, मी मनापासून आपलं कौतुक करेन की आपण ग्रामीण भागामध्ये त्या पट्ट्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात महिला भगिनींसाठी आपण जे सामाजिक बांधिलकी जपत काम करता आणि त्या माध्यमातून आपल्यावर विश्वास दाखवत या सगळ्या माझ्या तालुक्यातील मतदारसंघातील महिला भगिनी आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करतात. या उपस्थित असणाऱ्या प्रवेशावरून या ठिकाणी दिसून येते का सीमाताई घरत यांचं काम हे तळागाळातील असणाऱ्या गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचलेलं आहे आणि म्हणूनच मोठ्या संख्येने सगळ्या माझ्या आदिवासी महिला भगिनी असतील, सगळ्या ज्येष्ठ महिला सुद्धा भगिनी या ठिकाणी प्रवेशासाठी आलेल्या आहेत. असं फार क्वचित घडत असतं. या सगळ्या माता भगिनी सुद्धा प्रवेशासाठी या ठिकाणी उपस्थित राहिलेल्या आहेत. तर एखादी नारी शक्ती यामध्ये एवढी ताकद आहे हे आपण पाहिलेलं आहे, अनेक वेळा आपल्या निदर्शनात आलेलं आहे की सीमाताईंच्या रूपाने सामाजिक बांधिलकी जपत अनेक प्रश्न प्रलंबित आहेत आणि या साऱ्या महिलांच्या संदर्भातले असणारे अनेक प्रश्न असतात. या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी सीमाताई बचत गटाच्या माध्यमातून असेल, शासनाच्या योजना असतील, या साऱ्या घेऊन सामाजिक बांधिलकी जपत ती बिचारी आपली गावोगाव त्या ठिकाणी फिरत असते आणि त्या माध्यमातून एक संघटन तयार झालेलं होतं. सीमाताईंशी मी मागच्या हप्त्यामध्ये चर्चा केली आणि त्यांनी मला सांगितलं की भाऊ, आम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीचं काम हे आमच्या संपूर्ण त्या परिसरामध्ये उभं केलेलं आहे आणि या सगळ्या माता भगिनी आपल्याबरोबर आपल्या कामांवर विश्वास ठेवून त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये प्रवेश करायला या ठिकाणी तयार आहेत. आणि मग त्यांना मी तात्काळ त्या दिवशी सांगितलं की सीमाताई तुम्ही घेऊन या, आपण साऱ्या माता भगिनींचे जे जे प्रश्न असतील ते सगळे मार्गी लागले पाहिजेत किंवा सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना असतील या संदर्भात सगळ्या आपण त्यांना त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचू. आणि काही आज तुम्ही आलेले आहात त्यामुळे तुमच्या माध्यमातून फार मोठं योगदान आम्हाला आमच्या महिला आघाडीला आपल्या माध्यमातून मिळणार आहे. मी आताच सांगितलं या ठिकाणी म्हात्रेताईंना की सीमाताईंना पण आपण लवकरात लवकर एक पद या, या ठिकाणी द्या, लवकरात लवकर, जेणेकरून चांगलं काम त्यांच्या माध्यमातून त्या परिसरामध्ये आपल्याला उभं करता येईल. आज आपण सारेजण शिवसेनेमध्ये या ठिकाणी प्रवेश करणार आहात, सगळ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो. खास करून सीमाताई आणि लालचंद शेठ, तुमचं सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आपण शिवसेनेवर या ठिकाणी जो विश्वास दाखवलेला आहे, आपल्याला भविष्यामध्ये चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून उभं करायचं आहे. आता.